नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सोयाबीन कमरेच्या वर झालेली आहे आणि ती कशी फवारायची. तर हा नवीन फंड आहे की मित्रांनो, आपण दोन्ही साईडला ही सोयाबीन दाबीत आहोत. तर 10 फुटाचा येळू घेतलेला आहे आणि प्रत्येक 10 फुटा अंतराच्या नंतर आपण काय करत आहोत की इकडल्या साईडला आणि दुसऱ्या साईडला, दोन्ही साईडला आपण सोयाबीनचे तास दाबून घेत आहोत, जेणेकरून फवारा घेऊन व्यवस्थितपणे चालता आलं पाहिजे आणि इचू काडा हा दिसला पाहिजे. सर्वांना माहीतच आहे की फवारा घेऊन जर शेताकडे निघत असताना प्रत्येकजण म्हणतो, अरे नको नको रे, भरपूर सोयाबीन वाढलेली आहे, त्याच्यामुळं फवारू नका पुरं हो इचू काड्याचं काही. तर त्याच्यामुळं हा फंड हे सगळ्यात महत्त्वाचा आहे. प्रत्येकाला करता येतं पण ते लक्षात येत नाही. त्याच्यामुळं 10 फुटाचा आम्ही बांबू घेतलेला आहे आणि त्या बांबूच्या साहाय्याने ह्या बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सोयाबीन आम्ही सारीत आहोत आणि एकदम मोकळा रस्ता झाल्याच्या नंतर इचू काड्याचं काही भीती राहणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा पुन्हा असेच नवीन नवीन आमचे व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट देत राहू. धन्यवाद.